नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये एक ब्रेकिंग न्यूज आलेली मित्रांनो समोर. 9000 नाही तर तब्बल 12,000 पदे ही भरण्यात येणार आहे आणि गृहमंत्र्यांचा त्या भरतीला ग्रीन सिग्नलसुद्धा मिळालेला आहे. आताची सर्वात मोठी बातमी, जशी काय आपण वाट बघत होतो की जसं काय गृहमंत्र्यांना आपल्याला आश्वासन दिलं होतं की लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यानंतर विधानसभे अगोदर तुमची ही जाहिरात टाकून देऊ, भले ही प्रक्रिया नंतर करू परंतु अगोदर फॉर्म भरून घेऊ, अशा प्रकारचा त्याचा शब्द होता त्यांचा. आणि त्या शब्दाला ते जागत असताना आज त्यांचा एक सत्ताधारी आमदार राजेंद्र राऊत यांनी ही माहिती समोर आणली की गृहमंत्र्यांनी शब्द दिला की 9000 नाही तर 12,000 पोलिसांची भरती पडते, तर कधी पडणार आहे आणि काय शब्द दिला आहे त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. एक व्हिडिओसुद्धा तुफान व्हायरल होतोय आणि त्यामध्ये स्वतः ते राऊत आमदार बोलतायत. नेमकं ते काय बोलले आपण अगोदर ते ऐकूयात.
या ठिकाणी सर्व पोलीस भरतीतले माझे विद्यार्थी विद्यार्थिनीचे सर्व प्रतिनिधी यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस रात्री मी फोनवर माननीय मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब आणि दादा यांना तिघांनाही संपर्क केला, परंतु ते तिघही बैठकीमध्ये व्यस्त असल्यामुळे माझं थेट बोलणं झालं नाही. परंतु मी मेसेज माननीय फडणवीस साहेब यांना टाकला आणि त्याचं सकारात्मक उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. 9च्या ऐवजी 12,000 विद्यार्थ्यांची भरती असल्याचा मला एक त्यांचा उत्तर त्या ठिकाणी आलेलं आहे की आता मी माझ्या विद्यार्थी बंधू भगिनीला दाखवतो.
तर अशा प्रकारच्या मित्रांनो तो व्हिडिओ होता आणि त्याच्यामध्ये आपण ऐकलं असेल की 9000 नाही तर 12,000 पोलिसांची भरती होणार आहे आणि असं गृहमंत्र्यांनी त्यांना मॅसेज केला आहे आणि तो मॅसेजसुद्धा विद्यार्थी मित्रांना तिथं त्यांनी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तयारीमध्ये राहायचं आहे. पहिलीसुद्धा 17,000ची भरती, 18,000ची भरती झाली, त्यावेळेसुद्धा म्हटलं होतं एवढी भरती घेणं शक्य नाही. त्याच्यानंतर लगेच 17,000ची भरती होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं आणि तीसुद्धा पावसाळ्यात होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं, परंतु ह्या गोष्टी त्यांनी केल्यात आणि जे चांगले कामं केले त्याला चांगलंच म्हणावं लागेल. त्यांच्या त्या चांगल्या कामासाठी आपला त्यांना कधीही पाठिंबा आहे. आणि तशाच प्रकारे ही भरतीसुद्धा ते घेणार आहेत आणि घेऊ शकतात आणि याच्या अगोदरसुद्धा त्यांनी घेतली आहे. त्याच्यामुळे 100% आपल्याला विश्वास आहे की ते भरती घेणार म्हणजे घेणार. आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. दोन भरत्यामध्ये तब्बल 35,000 जागा होत्या, तरीसुद्धा आपल्याकडून काही चुका झाल्या आणि त्याच्यामुळं आपण लागलो नाही, परंतु डबल परत एकदा आपल्यासाठी एक नवीन संधी चालून येते. त्या संधीचं आपल्याला निश्चित सोनं करायचं आहे, त्यासाठी आपण तयारीला लागायचं आहे. आणि आता हातपाय गाळून बसू नका की आताच भरती झाली आणि डबल काय यायची होईन, अजून मुंबईचा पेपर बाकी आहे. सरकारला त्या गोष्टी करायच्या, सरकार करतं आहे. पावसाळ्यामध्ये कोणीही म्हणत नव्हतं की पावसाळ्यात भरती होत असते का, झाली ना मित्रांनो, मुलं लागले ट्रेनिंगलासुद्धा गेलीत आणि तुम्ही तर घरीच बसलाय म्हणणार आहे. कारणं सांगू नका, रिझल्ट दाखवा. ही शेवटची संधी राहणार आहे. धन्यवाद.